मस्त कुरकुरीत आणि छान चटकदार नाश्ता बनवण्यासाठी तीन मीडियम साईजचे बटाटे स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यावरचं सालं काढून त्याला किसून घेतलेलं आहे. एकदम बारीक साईजच्या ग्रेटरने मी बटाटा किसते, कारण जाड साईजच्या ग्रेटरने आपण जर बटाटा किसला तर त्याचे लच्छे असतात, म्हणजे त्याचा जो किस आहे ना तो एकदम जाड पडेल आणि नाश्ता व्यवस्थित तयार होणार नाही. त्याकरता आपल्याला एकदम बारीक साईजच्या ग्रेटरने याला किसून घ्यायचं आहे. किसून घेतल्याच्या नंतर एक ते दोन पाण्याने याला स्वच्छ धुवायचं. धुतल्यामुळे काय होतं, याचा व्हाईट स्टार्च असतो ना तो सगळा निघून जातो आणि नाश्ता आपला चिवट होत नाही. जर आपण बटाटा न धुताच त्याचा स्टार्च न काढता यूज केला तर नाश्ता जो आहे ना तो एकदम चिवटसर तयार होतो, स्टिकी तयार होतो. त्याकरता आपल्याला एक ते दोन पाण्याने याला धुवायचंच आहे. बटाटा स्वच्छ धुवून झालाय, साईडला ठेवले. सेम बाउलमध्ये एक वाटी रवा ॲड करून घेतलाय, तसंच अर्धी वाटी बेसन पीठ, नंतर टाकलेला आहे बटाट्याचा किस, तसंच बारीक चिरलेली हिरवी मिरची, हाफ टेबलस्पून जिरा पावडर टाकलेली आहे, हाफ टेबलस्पून इथं गरम मसाला टाकलाय, तसंच चाट मसाला देखील हाफ टेबलस्पून टाकलेला आहे, चिली फ्लेक्स टाकले. इथे आपल्याला कुठल्याही प्रकारचे जास्तीचे मसाले वापरायचे नाही, अगदी बेसिक रोजच्याच वापरातले आपल्याला इथं मसाले वापरायचे आहेत. थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि बॅटर तयार करून घ्यायचं आहे. कसलीही मेहनत लागत नाही या नाश्त्याला बनवण्यासाठी किंवा अजून दुसरं काही महागडं सामान वगैरे असं काही बाहेरून आणावं लागत नाही. घरच्या साहित्यामध्ये मस्त कुरकुरीत आणि टेस्टी असा नाश्ता आपला तयार होतोय. चवीनुसार मीठ टाकले, अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड करून घेतलंय मी. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं हे सगळं. आपण याच्यामध्ये रवा टाकलेला आहे आणि रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे सुरुवातीला अंदाज येत नाही पाण्याचा, तर आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी टाकायचं, एक बॅटर तयार करायचं. कढई गॅसवरती ठेवली मी आणि आता या कढईमध्ये हे बॅटर मी टाकून देते. सगळं बॅटर कढईमध्ये ओतून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित एका हाताने मिक्स करत राहायचं आहे आपल्याला आणि या बॅटरला शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचं पीठ तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. एक तीन ते चार मिनिटांमध्ये छान शिजलं जातं हे पीठ. मस्त गोळा तयार होतोय बघा पिठाचा. या रवा देखील छान शिजला यातला आणि बटाटा देखील व्यवस्थित परफेक्ट असं पीठ आपलं झालेलं आहे तयार. लगेचच आपल्याला याला एखाद्या परातीमध्ये किंवा केक मोल्डमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं मी केकचं मोल्ड घेतले, त्याला थोडंसं तेल लावले, कारण हे जे पीठ आहे ना चिकटलं नाही जावं परातीला, त्याकरता व्यवस्थित असं याला पसरवून घ्यायचं.
सगळ्या बाजूने एकसारखं पसरवून घेतलं म्हणजे याला छान आकार देता येतो आपल्याला, कुठल्याही शेपमध्ये आपण याला कट करू शकतो. तर इथे मी एकसारखं पीठ सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे आणि आता याला सेट होण्यासाठी दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे व्यवस्थित हे थंड होईल आणि आपल्याला चांगल्या प्रकारे याला आकार देता येईल, कट करता येईल. दहा मिनिटानंतर फ्रीजमधून मी याला बाहेर काढले आणि आता याच्या वड्या पाडून घेते मी. तुम्ही कुठल्याही प्रकारचा याला शेप देऊ शकता. ट्रायंगल करायचं असेल तर ट्रायंगल शेपमध्ये तुम्ही याला कट करू शकता. गोल पाहिजे असेल तर याला ग्लासाने गोल शेप देऊ शकता. तर इथं मी चौकोनी आकारात मस्त या वड्या पाडून घेतल्या, दिसायला खूप सुंदर दिसत आहेत बघा. अतिशय हेल्दी असा नाश्ता आहे. तुम्ही याला शालो फ्राय करून खाऊ शकता किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता. अतिशय मस्त टेस्टी लागतो हा नाश्ता. कसलीही जास्तीची मेहनत नाही, फक्त घोलोवर बनावं असं या नाश्त्याचा प्रकार आहे. तेल अगोदरच गरम करायला ठेवलेलं आणि जास्त पीसेस न टाकता एक तीन ते चार पीसेस टाकूनच आपल्याला फ्राय करून घ्यायचेत. एकदाचेच आपण जर जास्त पीस याच्यामध्ये टाकून फ्राय केलं तर तेलाचं टेम्परेचर आहे ते कमी जास्त होतं आणि हा नाश्ता एकदम मस्त कुरकुरीत असा फ्राय होत नाही. त्याकरता आपल्याला कमीत कमी पीस टाकून फ्राय करून घ्यायचेत, म्हणजे ते व्यवस्थित कुरकुरीत असे फ्राय होतात. तर इथं अल्टीपल्टी करत मी मस्त गोल्डन कलर येईपर्यंत यांना प-, फ्राय करून घेणार आहे. एक तीन ते चार मिनिटातच मस्त कुरकुरीत असे हे, अ, पीसेस आपले झालेले आहेत फ्राय. दिसायला खूप सुंदर दिसत आहेत बघा, छान कुरकुरीत झालेत. तर हे वरच्या बाजूने मस्त कुरकुरीत होताना आतून एकदम सॉफ्ट असे लागतात. एखाद्या वेळेस तरी तुम्ही हा नाश्ता ट्राय करून बघायलाच हवा आहे. खूप मस्त नाश्ता हा लागतो, टेस्टी अगदी, बनवायलाही कसली मेहनत नाही, अगदी झटकेपट तयार होतोय. मुलं पण आवडीने खातील तुमचे, इतका हा नाश्ता मस्त होतोय.
उरलेले पीसेस पण याच पद्धतीने मी तेलात टाकून फ्राय करून घेते. तर इथं तयार झालेले आहे मस्त कुरकुरीत आणि सॉफ्ट असा नाश्ता, म्हणजे वरच्या बाजूने कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट, खायला पण खूप मस्त, एकच नंबर झालेला. याला तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस तर आपल्या घरामध्ये असतोच, सॉ टोमॅटो सॉसबरोबर पण खूप मस्त, आणि मुलांना टोमॅटो सॉस खूप आवडतो, त्याच्यामुळे हा नाश्ता बनवून मुलांना तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊन देऊ शकता. अतिशय टेस्टी, वरच्या बाजूने मस्त छान असा कुरकुरीत झाला आहे, आतून एकदम सॉफ्ट. चला नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.